आज आपण पाहिलं तर नगरपंचायतने जो कर लादलेला होता, तो कर लादलेला असताना जी वाढ झाली होती, दुप्पट तिप्पट वाढ झालेली होती. आम्ही त्याचा व्यवस्थित अभ्यास केला. नगरपंचायतचे ऑफिसर असतील, सी ओ असतील, त्यांचे कर्म बाकीचे सहकारी असतील, त्यांच्यावर बसून व्यवस्थित चर्चा केली. त्या चर्चेतनं समजलं का ही वाढ अपहार्य आहे. आम्ही त्यांना सांगितलं की मंचर ही पहिली ग्रामपंचायत होती, मंचरमध्ये व्यवसाय करणारा व्यावसायिक असेल, शेतकरी असेल, सामान्य कर्मचारी असेल, तर हे आर्थिक स्रोत जो आहे किंवा जे व्यवसायातून मिळणारं उत्पन्न आहे, शेतीतनं मिळणारं उत्पन्न आहे किंवा इतर नोकरी करणारा नोकरीतनं मिळणारं उत्पन्न आहे, अत्यंत तोकडं असं उत्पन्न आहे. आणि हा भार आजला जर आपण लादला तर हे देऊ शकणार नाहीत अशी आजची परिस्थिती आहे. म्हणून ती चर्चा करून त्यांच्यावर पत्रव्यवहार केला. आम्ही फडणवीस साहेबांबरोबर पत्रव्यवहार केला, माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर पत्रव्यवहार केला, आपल्या राज्याचे सहकार मंत्री माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्यावर आपण चर्चा केली, माननीय खासदार आपले प्रथम खासदार आढळरावदादा पाटील यांच्यावर आपण चर्चा केली, त्यांच्यावर पत्रव्यवहार केला. आणि हे सगळं केल्यानंतर निश्चितच आपल्याला त्या याला जो आपण पत्रव्यवहार केला, ज्या चर्चा केल्या, त्याला यश आलेलं आपल्याला या ठिकाणी लवकरच माहीत पडेल. आज मी आपल्याला ग्वाही देतो की निश्चितच आपल्या ह्या लढ्याला यश आलेलं आहे आणि लवकरच त्याचा जी आर निघेल. ज्याप्रमाणे दौंड असेल, बाकीच्या नगरपंचायत नगर पंचायत ज्या झाल्या त्या ठिकाणी जो न्याय दिला तोच आपल्याला मंचरवाल्यांना मिळेल. आणि निश्चितच जो अधिकचा कर आहे त्या कराच्या जाचातून आपल्या मंचरकरांची मुक्तता झालेली असेल.